आज 42 वर्षाचे पोरगे असेच हत, त्यांका भजनानी नाटकाशिवाय पर्याय रवलो नाही. ते घरी रवान करती का? पण त्यांच्यासाठी एक सांगते का, आता टेन्शन घेऊ नको, पण फक्त तुमका स्कॉर्पिओच मिळात याची अपेक्षा धरू नको. टमटम मिळाली तरी ती स्वीकारा. म्हणून तुमच्यासाठी एक आठवण म्हणून बुवा लग्न माका सांगितलेला म्हणून मी पूर्ण लग्न लावित नाही, का टेन्शन घेऊ नको. दोन जीवांचे व्हावे मिलन, मंगल या शुभ दिनी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी. दोन जीवांचे व्हावे मिलन, मंगल या शुभ दिनी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणी देवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं. शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, बोला शुभमंगल सावधान सावधान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान.